नमस्कार, आपलं स्वागत आहे Shree_kanifnath_maharaj_89 चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे देव तारी त्याला कोण मारी या सिरीजचा पहिला भाग. ते स्टेडियम संपूर्ण भरलेले होते. जुडो कराटे यांचे सामने चालू होते. मोठे गटातील सामने संपले आणि लहान वयोगटातील मुलांचे सामने सुरू झाले. पालक आणि प्रेक्षक प्रत्येकजण उत्स्फूर्तपणे छोट्या खेळाडूंना प्रोत्साहन देऊन जल्लोष करत होते. तसेच 3 सामने संपले. शेवटचा सामना सुरू झाला. दोन्ही स्पर्धकांचे नाव पुकारण्यात आले. एक सुनसुनीत मुलगा शिपाईच त्याने ठरवलेल्या स्थानावर येऊन उभा राहिला. प्रतिस्पर्धी मुलाचे नाव दोनदा पुकारण्यात आलं. त्या मुलाचे प्रशिक्षक आयोजकांच्या कानात काहीतरी सांगून गेले. आयोजकांनी थोडा आवाजही त्या प्रतिस्पर्धी मुलाला देण्यात आला. हे अशक्य आहे, तुम्ही त्याला समजावून सांगा. प्रशिक्षक त्या मुलाच्या आईला समजावून सांगत होते. त्याचा निर्णय झाला आहे असे त्या मुलाच्या आईने ठणकावून सांगितले. हतबल होऊन प्रशिक्षक तयारीस लागले. तो हळूच आपल्या जागेवर ठामपणे उभा राहिला. त्याला पाहताच ते गजबजलेले स्टेडियम शांत झाले. त्यांच्या डोळ्यात अश्रू उभा राहिले. तो मात्र कशाची पर्वा न करता आपल्या जागेवर अढळ उभा होता. त्याच्या पाठीमागे त्याचे प्रशिक्षक आणि आई यांनी 2 ऑक्सिजन सिलेंडर आणून उभा केला. प्रशिक्षक शक्य होईल तेवढ्या वेगाने ऑक्सिजन सिलेंडर त्या मास्कला जोडण्याचा प्रयत्न. तो मात्र अचल उभा होता. आपल्या स्पर्धेची सुरुवात होण्यासाठी त्याची शांततेची भेदक नजर समोरच्या काळजाचं पाणी करत होती. असे म्हणतात, शूरता आणि हे जिद्द हे सहज भेटत नाही, जन्मतः असतात. तयारी झाल्यावर आयोजकांनी डोळ्यात अश्रू आणून सामना सुरू करण्याची घोषणा केली. तो मुलगा जिंकला का नाही माहीत नाही, पण त्याने लाखो लोकांच्या मनात आदर्शस्थान निर्माण केलं. वयाच्या चौथ्या वर्षी फुफ्फुसाच्या कर्करोगाने पीडित असलेला हा मुलगा जिद्दीने कॅन्सरशी लढा देत होता. 24 तास ऑक्सिजन मास्कची त्याला गरज भासते. दिवसातून फक्त 30 मिनिटं तो स्वतः श्वास घेऊ शकतो. एवढ्या जे अडचणी असूनही घरी तो आवड म्हणून फक्त कराटेची प्रॅक्टिस करत असतो. काळ त्याच्यावर कधीही झडप घालू शकतो, पण तो निधड्या छातीने भक्कमपणे उभा आहे आणि छाती ठोकपणे तो सांगते, मी उभा आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत लढणार. अशा छोट्या साहसी वीराला मी स्वतः नमन करतो. माझी खात्री आहे, सामना असो जगण्याची लढाई, तो नक्की जिंकणारच. शेवटी एकच म्हणा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी असावा झेंडा.